त्याच्यात काय मेळ लागतो का? कोणाला केलं ते तुलाच केलं म्हणायचं आणि इकडे दुसरीकडेच करायचं. हा, तसंच असतं. मग इकडं नाही का काही जणांच्या व्यासपीठावर लय लोक असायचे आणि ते पडल्यावर म्हणले, मायला तुम्ही इतके जण माझ्या व्यासपीठावर होतात, मी पडलं कसं काय? ते म्हणले, नाही बाबा, मी इमानदारी सांगतो, मी केलं बाबा, त्यांना नसन केलं. त्याच्याकडे बारी आली किंवा म्हणतो मी केलं तर त्यांनी नसन केलं. माझ्या लोटा लोटीन काय झालं मग तिकडे काय बसणं व्हायना. पण आता पुढचा जर लय दादा असला द्या त्याला, काय करता मग आता हिंडा त्या सगळ्याच गाडीत, पण मतदानात दिवशी त्याला टेन्शनच आलं पाहिजे. हा, ते म्हणले पाहिजे फिरणाऱ्याने जास्त धोका देतात बिगर फिरणाऱ्यापेक्षा. हा, फक्त विकायचं नाही, कोणाच्या पैशाला हात लावायचा नाही. आपण उभं आयुष्य कष्ट करणारी जात आहे आपली, माना तुटल्या तरी माग न सरकणारी जात आपली क्षत्रिय मराठींची. फक्त फक्त इकायचं नको. कोणी आपल्याकडे बोट नाही दाखवलं पाहिजे की तू माझ्याकडून पैसे घेतले होते मतदानात. फक्त इकायचं नाही. त्या पैशाने आपली काही दरिद्री पार होणार नाही. दहा हजाराच्या पुढे आकडाच जात नाही ते. आणि लय झाला तर जरशी मोठा असला तर एक लाख, पण त्याच्या एक लाखाच्या मागं भुंगे बी तितकेच असते. त्याला एक लाख दिलेला बघितले की वीस जण एकत्र येते त्याचे मित्र. संध्याकाळी त्यातले पन्नास संपत येत, संध्याकाळी पन्नास खालास. परत त्यालाच वरून म्हणजे ते तितके आणले तो काय केले ते जर मला ना गाड्या घोड्यात प्रचारात गेले, कुठं बोलतो म्हणले पहिल्यापासून असले ते पैसे खाते. म्हणजे त्या पैशामुळे उलट फुटत येत लोक त्याच्यातून, पेणारे सुधरून देत नाहीत पैसे दिल्यावर. आणि दोन गोष्टी निवडणुकीत करू नका, पैसे घेऊ नका आणि दारू पिऊ. तुम्ही फक्त दारू सोडा, मी वस्ता द्या यांना, तुम्ही काळजीच करू नका त्याची. वरचं मी सांभाळतो, खालचं तुम्ही सांभाळा. तुम्ही खालचं मला सांभाळायला येतं आणि वरचं मला सांभाळायला येतात. काही कामं सांगते, रुसू नका. जात एक झाली ना रुसू नका. एखादं काम नाही झालं तरी चालेल, पण जात मात्र आता जातीचा झेंडा शिखरावर फडकायचा म्हणजे फडकायचा. कुणीच विकू नका. आपल्याला काय होणार नाही त्या दहा पाच हजारांना. असले दहा पाच हजार रुपये.